Guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? गाईज, आज येणार आहेत आमच्या घरी गौरी आणि गौरी मातीच्या नसणार आहेत गाईज, फुलांच्या गौरी असतात. जर कोणाला माहिती असेल तर कळेलच फुलांच्या गौरी कशा असतात. आणि गाईज, आमच्या इकडे म्हणजे असं पहिल्यापासून परंपरा चालत आलेली आहे फुलांच्या गौरींची. जरी कोणी मातीची गौरी आणली तरी फुलांच्या गौरी आणतातच. तर आम्ही पण आज फुलांच्या म्हणजे पहिल्यापासूनच आणतो फुलांच्या गौरी. तर बघा पुढे गेल्यावर तुम्हाला कळत फुलांची गौरी कशी असते. आणि गाईज बघत राहा पुढे काय घडतं. मी तुम्हाला स्टार्टिंगपासून एंडपर्यंत सगळं दाखवते गौरींचं काय काय कसं कसं करतात. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नंतर.
A few moments later.
आमच्याकडे असे पातेल्यांना डिझाईन काढतात आणि याच्यावरती गौर बसवतात. फुलांची गौर जी असते ना ती याच्यावरती बसवतात. तेच आता डिझाईन काढते आणि डिझाईन पूर्ण झाल्यावर मग मी तुम्हाला बघा मी डिझाईन तयार केली आमच्या पातेल्यावरती. कशी वाटते सांगा. म्हणजे अजून छान छान करतात, पण मला जेवढी आली तेवढी केली मी, साधी एकदम. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी आली डिझाईन.
वडापाव आहे, वडा आहे का बदक आहे? हे बदकच दिसते, बदक. आता बदक खाणार मी.
गाईज, वडापाव आणलाय, बदकासारखा शेप आहे त्याचा बघा.
आता बदक खाणार, बदक.
सो गाईज, मी रेडी झाले, सांगा मला कशी दिसते. आणि गाईज हे बघा मेहंदी मी काढली, कशी वाटते सांगा. मेहंदीच काढली का माझ्या हाताने. मला मेहंदी पण काढता येते गाईज.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
कशी काढली कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही गौरीला घरामध्ये आणू, थांब मी तुम्हाला दाखवते. गाईज बघा सगळं साहित्य रेडी करून ठेवलं आहे. अजून थोडंसं रेडी करायचं बाकी आहे, एवढंच झालं आहे. अजून दाखवते मी तुम्हाला, थोडंसं बाकी आहे अजून. गाईज असे तांदूळ आधी टाकायचे, एक पायली म्हणजे असे दोन किलो तांदूळ टाकायचे असतात. आणि तांदूळ वगैरे टाकले, ते पायली असते आमच्याकडं, दोन किलोची पायली आहे. दोन किलोचे तांदूळ त्याच्यामध्ये टाकले मी. आणि हे आपलं दाखव, हे आपलं हळदी कुंकू, ते देवीचं साहित्य जे असतं ते सगळं टाकलं मी याच्यामध्ये. आणि हे पण टाकायचं याच्यामध्ये. आणि ही पाच केली, पाच केली टाकायची याच्यामध्ये.
हे टाकल्यानंतर याचं तुम्हाला मी राज तांदळाचं नंतर सांगेन मी तुम्हाला तांदळाचा राज. तर आता गौरीला घरामध्ये आणते.
आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली.
आणले घरामध्ये गौरीला आणि आता त्या गौरीला चालू मला ते कसं चालवतात ते दाखवते मी. वेट गाईज, गोल फिरवतात
आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
बघा, चालवते ती गवर, मागे लागले दोघी जणी चालवतात.
आली ग गौराई सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साज
सगळीकडे चालून झाले म्हणजे इथं सगळ्यात पहिले बेडरूममध्ये आणायची, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, इकडून अशी चालून घेऊन अशी वरती जाते मग ती. <laughs> मग अशी मग इकडे किचनमध्ये आणि किचनमध्ये ठेवतो, इकडे स्थापन करणार आता. इथे गौरी येते आणते.
आली गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई.
इथे पाच फळं, गौरी आणि नारळाचा कलश. झाले गाईज बसून गौरी अशी बसवतात आमच्याकडे गौरी. ही बघा, ही आहे माझ्या जावाची मुलगी. या दोघींनी माझी एक नणंद आहे ही, आणि या दोघींनी मिळून गौरी चालवल्या. तर अशा आमच्या इकडे गौरी याच्या असतात ना फुलांच्या, त्या गौरी अशा चालवतात. आणि मातीच्या पण बसवतात. मातीच्या बसवल्या जरी तरी गौरी ह्या बसवतातच, यांचा मान असतो असं बोलतात आमच्या गावाकडे. सगळे परंपरा चाललेली आहे सगळी, म्हणून सगळेजण हेच बसवतात. तर तुम्हाला जर माहिती असेल अशी गौरी, फुलांची गौरी, तर मला नक्कीच कमेंट करा. ओके, भेटू नंतर. मी आज बनवणार काहीतरी मस्त गोड. मी बनवणार आहे आज शेवायाची खीर. कोणाकोणाला शेवायाची खीर आवडते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि काही तुम्हाला आमची गौरी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू नंतर खीर बनवून झाल्यावरती.
A few moments later.
आणि खीर बनवली गाईस, बघा, वाव, खूप छान झाले खीर. बघा माझं जेवण रेडी झालं आहे, भात झालं आहे, वरण झालं आहे आणि पनीरची भाजी बनवली. झालं आमचं जेवण. आणि पण पनीरची भाजी खूप भारी झाली होती आणि खीर तर एक नंबर झाली होती, खूप भारी झाली होती, सगळ्याला खूप आवडली भाजी पण. तर आम्ही आता जाऊ जरासं बाहेर फिरायला, भेटू नंतर.
पाहून घेते धावाना बहिणा भावाला गो, पाहून घेते धावा. गणपती माझा दादी साचा गो, गणपती माझा दादी साचा गो.
तिथून आला रे तिथून आला,
वाहुनी यारी पुष्प फुले लागती नाचती
हा.
दोन दोन एक दोन एक.
एकच जोड आहे, एकच जोड आहे. आज आहे गौरीचा दुसरा दिवस आणि आम्ही आता चाललो होतो आमच्या घरासमोर जे मंदिर आहे ना तिकडे. अं, असंच सगळेजण डान्स वगैरे करतात, एन्जॉय करतात, पत्ते वगैरे खेळतात. तर आम्ही पण आता जातो आणि बघा आम्ही काय काय करणार आहोत. ओके, भेटू नंतर.
माझ्या डोईवरी भरली घागरणी, भरली घागरणी, मला रस्त्याला अडवून कोसळी. माझ्या डोईवरी भरली घागरणी, भरली घागरणी, मला रस्त्याला अडवून कोसळी. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, पाया वाचून पूजा अडली, माझ्या डोईवरी भरली घागरणी, पाया वाचून पूजा अडली, माझ्या डोईवरी भरली घागरणी, माझ्या डोईवरी भरली घागरणी, भरली घागरणी, मला रस्त्याला अडवून कोसळी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. भर रस्त्यात, भर रस्त्यात अडवून कोसळी, माझ्या डोईवरी भरली घागरी. भर रस्त्यात अडवून कोसळी, माझ्या डोईवरी भरली घागरी.